नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनकल्याण समितीतर्फे दिला जाणारा श्री गुरुजी पुरस्कार आज घोषित करण्यात येणार आहे. हा पुरस्कार कोणत्या संस्थेला किंवा कोणत्या व्यक्तीला देण्यात येणार आहे याची माहिती आता आपण घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी मोतीबागेमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. जाऊयात या पत्रकार परिषदेमध्ये.
मंचावरती जे अधिकारी आज उपस्थित आहेत त्यांचा अगदी थोडक्यात परिचय करून मी आता देतोय. माननीय डॉक्टर अजित श्रीराम मराठे,
नमस्कार.
जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत याचे माननीय अध्यक्ष म्हणून सध्या त्यांच्याकडे जबाबदारी आहे. शैलेंद्र श्यामसुंदर बोरकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ महाराष्ट्र प्रांत सेवा कार्य प्रमुख म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. प्रदीप प्रभाकर सबनीस, सेवा भारती पश्चिम महाराष्ट्र या संस्थेचे ते सचिव म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे.
आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की दरवर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत यांच्यातर्फे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय माधव सदाशिव उर्फ गोळवलकर गुरुजी यांच्या नावाने आपण गुरुजी पुरस्कार देतो. आणि हा गुरुजी पुरस्कार विविध विषयामध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या संस्थांना किंवा व्यक्तींना दिला जातो. दोन हजार एकवीस साली पण पुण्यामध्येच आपण गुरुजी पुरस्काराचा कार्यक्रम झालेला होता, त्यामुळे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. यावर्षीचा गुरुजी पुरस्काराचा कार्यक्रम हा तीन मार्चला संध्याकाळी पाच वाजता आबासाहेब गरवारे सभागृहामध्ये होणार आहे, मैदानात प्रांगणात होणार आहे.
मैदानात प्रांगणात.
आणि यावेळेच्या गुरुजी पुरस्कारासाठी ज्या दोन संस्थांची निवड झालेली आहे त्यातली पहिली संस्था आहे सेवा भारती दक्षिण तामिळनाडूतली, सेवा भारती दक्षिण तामिळनाडू, आणि दुसरी संस्था आहे भारतीय विचार केंद्रम केरळ. सो एक दक्षिण तामिळनाडूतल्या संस्थेचा आणि एक केरळमधल्या संस्थेची या वर्षाच्या श्री गुरुजी पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. या पुरस्काराचं स्वरूप सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि एक लाख रुपये अशा प्रकारचं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
या पुरस्कारासंदर्भातली सविस्तर माहिती आणि या दोन्ही संस्थांची सविस्तर माहिती याचं कात्रणं तुम्हाला दिलेली आहे, तरी पण मी थोडीशी माहिती सांगतो. या कार्यक्रमासाठी पूर्व लोकसभा अध्यक्षा सुमित्राताई महाजन प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि संघाच्या पश्चिम क्षेत्राचे संघचालक डॉक्टर जयंतीभाई भाडेसिया या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले आहेत. परत एकदा रिपीट करतो, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून लोकसभेच्या पूर्वीच्या अध्यक्षा सुमित्राताई महाजन या प्रमुख पाहुण्या म्हणून आहेत आणि या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून संघाच्या पश्चिम क्षेत्र क्षेत्राचे संघचालक डॉक्टर जयंतीभाई भाडेसिया हे असणार आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कार्यक्रम तीन मार्चला सायंकाळी साडेपाच वाजता कर्वे रोडवरील आबासाहेब गरवारे महाविद्यालयाच्या मैदानावर होणार आहे. आणि परत एकदा रिपीट करतो, ज्या दोन संस्थांची निवड झालेली आहे या वर्षीच्या पुरस्कारासाठी त्या आहेत सेवा भारती दक्षिण तामिळनाडू आणि भारतीय विचार केंद्र केरळ. या दोन संस्थांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. यातली सेवा भारती दक्षिण तामिळनाडूतली संस्था जी आहे ती या दक्षिण तामिळनाडूमधल्या एकतीस जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सेवा कार्य करते. एकतीस जिल्ह्यामध्ये पाचशे एक्केचाळीस ठिकाणी आठ हजारहून अधिक सेवा कार्य चालवली जातात आणि ही सगळी सेवा कार्य शहरी, ग्रामीण आणि वनवासी भागात सुरू आहेत. यामध्ये प्रामुख्याने आरोग्य, शिक्षण, स्वावलंबन आणि सामाजिक क्षेत्र याच्यामध्ये ही सेवा कार्य चालवली जातात, ज्यामध्ये रुग्णसेवा, संस्कार केंद्र, दिव्यांग सेवा, अनाथालय, वृद्धाश्रम, परित्यक्ता गृहे, गोसेवा, अन्नछत्र, महिला बचत गट, संगणक प्रशिक्षण वर्ग, कुटुंब प्रबोधन, भजन मंडळी, दीपपूजा, मोबाईल ग्रंथालय आणि रस्ते स्वच्छता अशी विविध प्रकारची सेवा कार्य या संस्थेतर्फे सुरू आहेत. आणि याला कुठल्याही प्रकारची शासकीय अनुदान घेतलं जात नाही, हे पूर्णपणे समाजाच्या दा-, दातृत्व शक्तीवरतीच चालवली जातात. आणि अशा या सेवा भारती दक्षिण तामिळनाडू या संस्थेला श्री गुरुजी पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. एकोणीसशे ब्याऐंशी पासून केरळमधल्या तिरुवनंतपुरम इथे भारतीय विचार केंद्र या संस्थेचं कार्य चालू आहे आणि या संस्थेतर्फे प्रामुख्याने प्राचीन भारतीय सांस्कृतिक वारसा जतनाचं तसंच भारतीय जीवनमूल्य आणि जीवन दर्शनाचा प्रचार आणि प्रसार हे कार्य चालतं. भारतीय मूलभूत विषयांवर संशोधन करून त्याचा बुद्धिवंतांमध्ये आणि जनसामान्यांमध्ये प्रसार करणं, विद्वानांच्या आणि अभ्यासकांच्या व्याख्यानांचं आयोजन करणं, ग्रंथांचं प्रकाशन, संशोधन पत्रिकांचं प्रकाशन, रिसर्च पेपर पब्लिश करणं, परिषदा, वेगवेगळ्या प्रकारच्या कॉन्फरन्सेस घेणं, परिसंवाद घेणं, चर्चासत्र आयोजन करणं आदी कामं या संस्थेतर्फे सुरू आहेत. प्रगती या मल्याळम आणि इंग्रजीतील त्रैमासिकाचे प्रकाशनही भारतीय विचार केंद्र या संस्थेतर्फे केलं जातं आणि या संस्थेला या वर्षीचा श्री गुरुजी पुरस्कार वाङ्मय क्षेत्रासाठी दिला जातो. आणि या दोन्ही संस्थांचं कार्य लक्षणीय आहे आणि या कार्याचा सन्मान श्री पुरस श्री गुरुजी पुरस्कार प्रदान करून करण्यात येणार आहे. पुणेकर नागरिकांनी अधिकाधिक संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून या संस्थांना प्रोत्साहित करावं आणि ते प्रोत्साहित करण्यासाठी आपल्या सर्वांतर्फे आपल्या वर्तमानपत्रामध्ये याला योग्य ती प्रसिद्धी आपण द्यावी अशी जनकल्याण समितीतर्फे मी आपल्याला आवाहन करतोय, विनंती करतोय. जनकल्याण समिती महाराष्ट्रात काम करते गेल्या आता हे एक्कावन्नावं वर्ष आहे आणि जवळजवळ अठराशे सत्तर सेवा कार्य जनकल्याण समितीची सुरू आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना नेहमीच माहिती आहे की ज्यावेळेला कुठलीही आपत्ती येते त्यावेळेला संघाचे सगळे स्वयंसेवक जनकल्याण समितीच्या माध्यमातून जनकल्याण समितीचे कार्यकर्ते असे सगळेजण धावून जातात सर्वात प्रथम. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणतो, आरोग्य, शिक्षण, पूर्वांचल, कृषी आणि पर्यावरण अशा सात क्षेत्रामध्ये जनकल्याण समितीचंही काम चालतं आणि जवळजवळ चार हजार कार्यकर्ते म्हणजे पुरुष आणि महिला मिळून जनकल्याण समितीचं नियमितपणे काम करत असतात. आपल्या सर्वांना अशी जनकल्याण समितीतर्फे विनंती आहे, आवाहन आहे की या श्री गुरुजी पुरस्काराच्या कार्यक्रमाला योग्य ती प्रसिद्धी आपल्या सर्वांच्या वृत्तपत्रामधून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पाक्षिकांच्या माध्यमातून किंवा ज्यांचे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अधिकाधिक प्रसिद्धी देऊन या दोन्ही संस्था करत असलेल्या कामाचं कौतुक करण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी जास्तीत जास्त पुणेकरांनी यावं याच्यासाठी आपण आवाहन करावं. संस्था आणि व्यक्ती म्हणून नऊ जणांची नावं होती. त्या नऊ जणांच्या नावामध्ये पहिले जी समिती होती त्या समितीने बसून त्यांच्या पूर्ण कामाचं अध्ययन केलं आणि त्याच्यातून मग चार नावं शेवटी राहिली होती. मग त्यातली दोन नावं राहिली, मग त्या संस्थांना व्हिजिट करून नक्की केलं.